सहायक कामगार आयुक्त निलेश एलगुंडे यांची शासनाने बदली केली आहे एलगुंडे यांनी मागील दोन दिवसापूर्वीच दहा लाखांची खंडणी मागितल्या प्रकरणी एका इस्मा विरुद्ध गुन्हा दाखल जिल्हाधिकारी तसेच महापालिका आयुक्तांनी निलेश एलगुंडे यांच्या कामावर कामाच्या पद्धतीवर तीव्र अशी नापसंती व्यक्त केली होती महापालिका आयुक्तांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता तसेच जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी तर थेट निलेश एलगुंडे यांना शासनाकडे परत पाठवण्यासाठी पत्र दिल्याची माहिती होती त्यामुळे निलेश एलगुंडे यांची सोलापुरातील कारकीर्द वादग्रस्त अशी होती बांधकाम कामगारांची नोंदणी तसेच नूतनीकरण मध्ये त्यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप आणि अन... पैशाचे लुटमार झाले जेणे जे, जे संच संच घेताना जे पैसे घेतल्या त्याच्या गोरगरिबाकडून त्या लोकांनी पैसे लुटमार केले त्याने सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभाग व्हावं आणि आमचा या माध्यमातनं असा प्रश्न आहे जे नेहमी वादग्रस्त ठरलेले जे आयुक्त निलेश एलगुंडे साहेब यांच्यावर मोठ्या प्रमाणात आरोप असताना त्यांची बदली असताना परत त्याच पोस्टावर कसं काय आले असा आमचा म्हणजे या माध्यमातनं आमचा सवाल आहे जर भ्रष्टाचारी अधिकारीच त्या खुर्चीवर बसलेले असेल तर भ्रष्टाचार थांबणार कसा काय आज बांधकाम कामगार खरे बांधकाम कामगार हे बाजूलाच राहिले परंतु ज्यांनी कधी थापी हातात घेतली नाही त्यांनी कधी खोऱ्या घातल्या ना, घेतला नाही तशा लोकाला या ठिकाणी खोटे नोंद भोगस नोंदणी करून त्याचा लाभ दिलेला आहे आणि खरे जे बांधकाम कामगार आहे त्यांना अजूनसुद्धा दा लाभ मिळालेला नाही आज जवळपास एवढा मोठ्या प्रमाणात सोलापूर जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचार असताना या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची कारवाई होत नाही तेरीबी चूक मेरीबी चूप अनेक लोकांचे देवाणघेवाण या ठिकाणी चालू आहे कामगार मंत्र्याने यावर लक्ष घालावं आणि हे होणारा भ्रष्टाचार खरोखर थांबावं आज आम्हाला असा प्रश्न पडतो ज्या पद्धतीनं बांधकाम कामगार योजनेअंतर्गत सरकारने योजना राबवली खरंच सरकारचं अभिनंदन करावं परंतु ही योजना जास्त टिकेल का असा जर भ्रष्टाचार झाला तर ही योजना टिकणार आहे का आज बांधकाम कामगार नोंदणीसाठी जवळपास पंधराशे रुपये घेतले जातात आणि जे भांड्याचा संच आहे ते संच देण्यासाठी नऊशे दे ते हजार रुपये या ठिकाणी घेतले जातात म्हणजे एकीकडे योजना राबवतात आणि दुसरीकडे हे भ्रष्टाचार अधिकारी त्या ठिकाणी एजंटाच्या मार्फत तेच पैसे गोरगरीब लोकांकडून पैसे वसूल करतात हा संपूर्ण भ्रष्टाचार जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत या ठिकाणी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही उग्र पद्धतीचं आंदोलन सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय सोलापूर यांच्या कार्यालयासमोर हे आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहे तरी या माध्यमातून सर्व कामगाराला माझं आव्हान आहे आपण या आंदोलनामध्ये सहभाग होऊन हे जे चाललेला भ्रष्टाचार आहे हे जे चाललेले सर्वसामान्य जे कामगाराच्या हक्काचं जी योजना हक्काची योजना आहे खरोखर ज्याला लाभ मिळाला पाहिजे ला तशा लोकाला या ठिकाणी न्याय मिळत नाही ते न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी हे आंदोलन करतोय आपण तरी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आमची प्रामुख्याने अशी मागणी आहे जे बोगस कामगार झाले आहेत त्या कामगाराची नोंदणी रद्द करून यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि ज्या ठिकाणी बांधकाम कामगाराची नोंदणी होते त्या जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यावर पण त्या ठिकाणी कारण ते पडताळणी न करता केले न केल्या ह्याची चौकशी करून त्या अधिकाऱ्यावर पण कारवाई झाली पाहिजे आणि जे हे संच वाटायचे भांडे वाटप करण्याचे जे ठेका घेतात त्या ठिकाणी शासना एक शासनाचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी नेमावं जेणेकरून भ्रष्टाचार होणार नाही आणि आयुक्त कार्यालयामध्ये जवळपास माझ्या माहितीनुसार आमच्या माहितीच्या अनुसार शिबिराच्या माध्यमातून एक खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे आणि त्याला परवानगी या सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाकडून मिळाले त्या शिबिराची सुद्धा चौकशी करून तो संपूर्ण भ्रष्टाचार कितीचा जा झाला जा आहे कसा झाला आहे हा सगळ्या चौकशी करून जे जे ठेकेदार आहेत त्या ठेकेदारावर गुन्हे दाखल करून या आयुक्त कार्यालयातील जे जे दलाल आहेत जे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर संपूर्ण सर्वावन या ठिकाणी कारवाई करावी